आहे मला मला फिल्ममध्ये पण अ, अशी नायकाची भूमिका करायची, छान लिहिलेलं अ, कसदार असं पात्रही असेल आणि तशी गोष्टही असेल अर्थात.
असेल. हां. विषय तसा पाहिजे. बरोबर. बरं, तुझं काय आहे?
स्वप्न माझं मा- माझी दोन प्रामुख्याने स्वप्न.
मी नम्रता आज तुम्हाला Marathi Chitrasrushti या चॅनलमधून घेऊन आले आहे Tula Shikvin चांगला धडाच्या सेटवरती आणि गप्पा मारणार आहोत अधिपती आणि अक्षरा यांच्याबरोबर. नमस्कार.
नमस्कार.
बरं अधिपती, मला असं विचारायचं आहे की तू थायलंडला गेलास, पण तू भुवनेश्वरी मॅडमना न विचारता, कॉल न करता कसा काही गेलास, म्हणजे काय असं झालं?
अ, नाही नाही न विचारता न नसतो गेलेला तो तो सांगून गेलेला असतो आईला, दोघे पण.
हां हां.
फक्त तिथे गेल्यानंतर त्यांचा काही कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही, संपर्क होऊ शकत.
हां. कॉन्टॅक्ट म्हणजे पण संपर्क होऊ शकत नाही म्हणून तू.
हो, तिथे गेल्यावर त्याची सतत घालमेल चालू असते, पण त्याला काही ना काही कारणं देऊन ही तिथे अ, शांत करते, ती विषय टाळते.
हो. अच्छा.
आजी सांगते की नाही, आई आई साहेबांचं मौनव्रत आहे वगैरे, त्यामुळे ते आता कोणाशी बोलत नाही आहेत वगैरे.
हां. हं, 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 हं.
तर ते त्याला खरं वाटतं की हां नाही, एखादं जर मौनव्रत वगैरे घेतलं आईसाहेबांनी तर ते स्ट्रिक्टली फॉलो करणार आणि त्या काही बोलणार नाहीत वगैरे.
बरोबर.
सो तेवढं त्याला पटतं आणि तो एक चार पाच दिवस तेवढी कळ काढतो.
हं, हं. बरं, एक अ, ऋषिकेश म्हणून आता मला तुला प्रश्न विचारावासा वाटेल की तू असं म्हणत होता की माझं स्वप्न होतं की मी बाहेर जाऊन अ, एक अ, शूट करावं, तर हे स्वप्न तर तुझं पूर्ण झालं. आता अजून काही स्वप्न अशी पाहिलीस की जी पूर्ण व्हायची आहे?
अजून आहेत स्वप्न तर हजारो व्हायचे आहेत.
हां, हां.
स्वप्न आहे मला मला फिल्ममध्ये पण अ, अशी नायकाची भूमिका करायची आहे, जे असं छान लिहिलेलं अ, कसदार असं पात्रही असेल आणि तशी गोष्टही असेल अर्थात.
अच्छा. असेल. हां. विषय तसा पाहिजे. बरोबर. बरं, तुझं काय आहे?
स्वप्न माझं मा- माझी दोन प्रामुख्याने स्वप्न आहेत. त्यातलं एक म्हणजे अ, मला फिल्मची नायिका म्हणून काम करायचं आहे, चित्रपटाची नायिका म्हणून काम करायचं आहे आणि अ, एकदा नाही अनेक वेळा करायचं आहे.
बरोबर. हां.
आणि दुसरं म्हणजे मला मला लिहायला खूप आवडतं, पण अ, समहाऊ नेहमी असं होतं की मी काहीतरी ॲक्टिंगचं काम करत असते आणि त्यामुळे मला लिहायला वेळ मिळत नाही.
हं. हां.
आणि फक्त लि लिखाणासाठी वेळ ठेवावा असं म्हटलं तर तसं होत नाही, कारण कामं येतात आणि मग मी त्या कामांमध्ये लागते.
हो.
असं ते एक सायकल झालंय.
बरोबर. हां.
पण मला कधीतरी ठरवून आयुष्यात असा डिसिजन घ्यायचा की ओके, आता मला काहीतरी छान लिहायचं आहे आणि अ, काहीतरी लिखाणात मला घडवायचं आहे, तर त्यासाठी मला वेळ काढायचा आहे स्वप्न.
छान. म्हणजे असा एक छंद असावा. तर तुझा असा कोणता छंद आहे की तू म्हणजे इथे ॲक्टिंग केल्यानंतर तुला एक छंद असा जोपासायचा असेल तर कोणता जोपासशील?
छंद असं काही कुठला नाही, पण मला म्युझिक ऐकायला आवडतं बाकी फावल्या वेळात, आणि फिल्म्स बघायला आवडतात, पुस्तकं वाचायला आवडतात, गोष्टी वाचायला आवडतात, कथा कादंबऱ्या वाचायला, नाटक बघायला आवडतं.
अच्छा. हं, हं.
पण हिचं जसं हिनं सांगितलं तसं म्हणजे माझं नाही की म्हणजे हां, म्हणजे तसं ॲक्टिंग सोडून मला दुसरं काही करण्याची इच्छा नाही.
हं. अच्छा. हां, म्हणजे लिखाणच असं नाही. हां.
मला तेच करा करा.
अच्छा आणि फॅमिलीला वेळ देणं पण तितकंच हो.
अर्थात अर्थात ते तर आता झालं स्वप्नवतच झाले ना खरंच.
ते स्वप्नच आहे आता आमच्यासाठी. <laughs>
कारण ते ते डेली सोपचं शूटिंग चालू झालं की तुमचा दिवस दिवस अख्खा त्याच्यात जातो आणि तसा वेळ मिळत नाही फारसा.
हो ना. बरोबर.
त्यांना वेळ देता यावा, त्यांच्याबरोबरचा टाईम एन्जॉय करता यावा, हे हे एक आहे.
अच्छा. आणि अ, मी असं काही मुलाखतींमध्ये ऐकलंय, की तू खूप फूडी आहेस. तर तिथे थायलंडला जाऊन तू काय-काय खाल्लंस?
हो, मी फूडी आहे. मला थायलंडला जाऊन आम्ही तिथे मँगो स्टिकी राईस खूप अ, त्यांचा फेमस आहे, तो खाल्ला.
आणि वरून ते कोकोनट मिल्क वगैरे होतं.
वरून कोकोनट मिल्क आणि मग अ, तिथे शहाळ्यात कोकोनटमध्ये ते आईस्क्रीम देतात, त्यावर मलाई, ते आम्ही खूप
कमाल.
हां.
ते कमाल होतं.
एन्जॉय केलं. ग्रीन थाय करी Of course.
त्याच्यात मँगो पण होता.
Yes.
<laughs>
So आणि तिथे फ्रुट्स खूप अ, फळं
हं.
येस, येस, येस.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकली जातात. तर फळं
आणि चांगली.
अच्छा.
आम्ही खूप खाल्ली, चांगली फळं. अनेक वेळा आम्ही नाश्ता ब्रे ब्रेकफास्ट म्हणजे आम्ही फळांवर करायचो.
<unintelligible> Yes, yes.
अ.
तिकडे ते मँगोस्टीन नावाचं फ्रूट मी पहिल्यांदा खाल्लं.
मँगोस्टीन नावाचं.
मँगोस्टीन
हो.
अच्छा.
असं आंबट गोड असं मजेदार होतं.
येस.
म्हणजे
मँगोस्टीन असं नाव असलं तरी बिलकुल ते आंब्यासारखं दिसत नाही. ते आपल्या त्या ह्याच्यासारखं दिसतं, काय काय ताडगोळ्यासारखं वगैरे तसं
हां, बरोबर.
अच्छा. हां, हां, हां.
दिसतं आणि असं ते सोलून खायचं असतं आणि आत गर असतो पांढरा. कमाल होतं.
बरं. आणि जसं आता तुम्हाला तिथे थायलंडला गेल्यावर कळलं असं तुम्ही म्हणता, की हे गाणं आता शूट करायचंय. असे काय-काय अजून सरप्राइजेस आहेत तुमच्या सीरियलमध्ये?
अरे तिकडे तर पदोपदी सरप्राइजेस होते, कारण आम्ही जिकडे वेगवेगळ्या लोकेशन्सना जाऊन शूट करायचो तिकडे बऱ्याचदा अडचण यायची, कारण त्यांच्यावर कम्युनिकेट करायला आणि खरं तर ती जागा पण आमच्यासाठी एक सरप्राईज असायचं.
हां. बरोबर.
मग सो ते कधी कधी तिथल्या ऐनवेळी दिसलेल्या जागा आपण आपल्या सीनमध्ये कशा अ, अ, नाही नाही कशा त्या इकडे इन्कॉर्पोरेट करता येतील आणि त्याच्या इथे काही सीन घडू शकतो का, कि- किंवा जसं आयत्या वेळी आमचं एक पॅराग्लायडिंगचं एक मॉन्टाज शूट करायचं ठरलं.
हं. ॲडजस्ट करायचं. हां.
सो तिकडे माझा पण पहिलाच अ- अनुभव होता लाईफमधला पॅराग्लायडिंग, सरप्राईजच होतं.
म्हणजे तिथेही प्रत्येक ठिकाणी अभ्यास चालूच होता, की हे कसं, ते कसं.
हा अभ्यास आणि इंटरेस्टिंग होतं, म्हणजे मजेदार होतं.
ओके. मज्जा भरपूर केली तुम्ही.
अभ्यास कशासाठी करायचा पण मजा मजा.
अच्छा. बरं आता अ, रक्षाबंधन येईल तर मला असं विचारायचं आहे, की तुमच्या काही आठवणी म्हणजे आता शाळेमध्ये रक्षाबंधन साजरी केली जाते, तर त्याची काही आठवण तू सांग.
आमच्या शाळेत काही रक्षाबंधन वगैरे आठवत नाही मला असं साजरं केलं जायचं की नाही, पण अ, माझं जे घरातलं रक्षाबंधन असायचं ते खूप मोठं असायचं, कारण मला सख्खी बहीण नाही पण मावस चुलत वगैरे अशा होऊन होऊन खूप दोन्ही हात माझे असे भरलेले असायचे.
हं. भरपूर. अरे बापरे! टिप्पी खरंच भरलेले असायचे.
हा, दोन्ही हात भरलेले असायचे, एवढ्या बहिणी आम्ही सगळे असे एकत्रच जवळजवळ.
आणि मग खिसे भरलेले रिकामे व्हायचे का <unintelligible>
नाही काय तेव्हा लहान होतो तेव्हा कुठलं काही असं काही, हां, पण तेव्हा काय आई बाबाच काही ना काहीतरी देत असतील माझ्या बहिणी, मी लहान होतो तेव्हा.
अच्छा. बरोबर. पण एखादी मजा सांग ना, अशी काही आठवत असेल तर रक्षाबंधनची.
मजा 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 काही आठवत नाही मला रक्षाबंधनची तशी.
पण बहिणींना त्या छळतोस वगैरे की असं काही का त्याच तुला जास्त छळतात?
हे सगळी छळाछळी व्हायची, मजा असायची. तो दिवस म्हणजे आनंदाचा असायचा.
हां, अरे तेच मज्जा मी सांगते.
आम्ही सगळे भाऊ भावंड सगळे एकत्र असायचो.
हां.
त्या दिवशी सुट्टी असायची.
हां.
मग सगळे ठरवून दुपारी म्हणजे सगळ्यांनी आईस्क्रीम वगैरे आणून एकत्र खायचे किंवा फिल्मला जायचे किंवा एकत्र काहीतरी खेळायचे किंवा एकत्र लपंडाव खेळायचे.
हं, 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 हं. बरोबर. अच्छा. हां, हां.
आम्ही खूप मजा करायचो. आम्ही खूप मोठी गँग होती आमची गावाकडं.
हां ना?
हा, सॉलिड सॉलिड.
आणि त्याचं गेट टुगेदर खूप भारी असतं एकदम.
अरे खूप मी मिस करतो यार ते आता सगळं, ते मजेदार होतं.
बरं तू काय सांगशील?
मी अ, ह्यानी हे सगळं एन्जॉय केलं म्हणून तो मिस करतोय. मी हे केलं नाहीये म्हणून मी मिस करते असं म्हणेन.
अगं बाई!
अ, मी रक्षाबंधन केलं आहे, लहानपणी साजरं केलं आहे. पण अ, ते इतक्या लहानपणी केलंय, अ, त्याच्यानंतर आमची सगळीच भावंडं आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी कामाला लागलो.
बरोबर.
आणि अ, मी तर बारावीत असताना मी फर्ग्युसनमध्ये शिकत होते, तेव्हा मी सीरियल जेव्हा घेतली तेव्हा शिफ्ट झाले मुंबईत आईबरोबर.
हं, हं. हं.
त्यामुळे त्यानंतर अ, असं खूप कमी वेळा झालं. म्हणजे माझा एक भाऊ जर्मनीत असतो वगैरे, अ, एक पुण्यात शिकतो.
हं, हं.
सो असं त्याच्यानंतर रक्षाबंधन साजरं झालेलं नाहीये जे लहानपणी व्हायचं, आणि अ, ते व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे आता.
व्हायचं. हो, नक्कीच. बरं अ, मंडळी आपण खूप छान गप्पा मारल्या आहेत अधिपती आणि अक्षराबरोबर. अ, खूप धन्यवाद तुमचे गप्पा मारल्याबद्दल. आमच्या मंडळींना जाता-जाता तुम्ही काय सांगाल दोघंही?
बोल.
मी हे सांगेन की अ, थायलंडच्या सिक्वेन्सविषयी अ, तुम्ही म्हटलात तसे सगळे खूप एक्सायटेड होते आणि तो खूप त्याला छान अ, प्रतिसाद मिळाला आम्हाला.
हं, हं.
पण त्यापुढेही आता थायलंडला थायलंडला आम्ही जाऊन आलो म्हणून घरी जो ड्रामा घडणार आहे तो बघणं खूप आता इंटरेस्टिंग असणार आहे.
हा, घरी म्हणजे ते सिरियल मधल्या घरी. हा.
हां.
<laughs> सिरियलमधल्या घरी, येस,
<laughs>
कोल्हापूरला परतल्यावर.
भुवनेश्वरी आणि चारुहासमध्ये.
हं.
<laughs> अ, पुन्हा एकदा नमूद करते. तर अ, Tula Shikvin Changlach Dhada मालिका बघत राहा रात्री आठ वाजता आणि असेच वेगवेगळे सरप्राईजेस घेऊन आम्ही येणार आहोत.
<laughs> येस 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 आणि तुमचे पण मनापासून धन्यवाद. तुम्ही हे ऑफस्क्रीन किस्से, मजा मस्ती, गमती जमती लोकांपर्यंत पोहोचवता आणि हा इंटरव्ह्यू घेतलात तुम्ही, त्याबद्दल thank you.
Thank you so much. Thank you, thank you.
Thank you so much.